नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठमोळी कांदा लसूण विरहित पाडव्यासाठीची विशेष थाळी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवातीला आपण पुऱ्या करून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि हे बघा, हा आहे सिक्रेट इंग्रेडियंट, म्हणजे काय, 1 चमचा पिठी साखर किंवा तुम्ही जाड साखरेचाही वापर करू शकता. तर साखर याच्यामध्ये वापरल्यामुळे आपल्या पुऱ्यांना रंग खूप छान येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने सुरुवातीला मी छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण कुठेही पुरीमध्ये तेलाचा वापर करणार नाही, जेणेकरून आपण जेव्हा तेल वापरतो तेव्हा पुऱ्या जास्त तेल पितात, त्यामुळे पुरीमध्ये तेलाचा वापर करायचा नाही. एवढ्या पिठासाठी मी संपूर्ण 1 वाटी पाणी घेतलेले आहे. 1 वाटी पाण्यात पण एकदमच टाकायचं नाही, हळूहळू करून पाण्याचा वापर करायचा आहे. बघा, 1 वाटी पाणी मला लागलेलं आहे. संपूर्ण अशा पद्धतीने घट्ट पीठ मळून 10 मिनिटं रेस्टला ठेवलं. 10 मिनिटाच्या नंतर बघा, आपलं पीठ थोडंसं मऊसूद झालेलं आहे. एकदा हात मारून घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोळे करून आपल्याला हे पुऱ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. आता संपूर्ण तुमच्यावरती आहे, तुम्हाला एक एक छोटे गोळे करून जर पुरी लाटायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही लाटू शकता किंवा ह्या पद्धतीने जे मी दाखवते तशा पद्धतीने सुद्धा लाटू शकता. असं पीठ थोडंसं एकत्रित करून घ्यायचं, जास्त मळायचं नाही आणि आपल्याला त्याची एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 2-4 पुऱ्या आरामात एक सोबतच होऊन जातात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडसरही नाही अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता एखाद्या वाटी किंवा ग्लासाच्या सहाय्याने आपल्याला ह्याच्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा प्लेटने मी इथे पुऱ्या कापून घेत आहे. 3-4 पुऱ्या आरामात एका वेळेस एका चपातीपासून होतात. तर पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या आपल्याला एखाद्या जाळीवर किंवा एखाद्या पेपरवरती ठेवायच्या आहेत. लक्षात ठेवा, पुऱ्या ह्या एकावर एक न ठेवता अशा पद्धतीने मी जसं व्हिडिओ दाखवते तशाच पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या एक एक सुट्टी सुट्टी अशी करून ठेवा, जेणेकरून त्या चिकटणार नाही आणि आपल्याला तळताना पण त्या व्यवस्थित निघतील. तुम्हाला हवं तर काही पुऱ्या तुम्ही अगोदर तळून ठेवू शकता किंवा पुऱ्या ह्या सगळ्या शेवट तळल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, तेल छान असं कडकडीत एकदम गरम करून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला पुरी तेलात सोडायची आहे आणि अशा पद्धतीने वरून तेल सोडत आपल्याला ही पुरी छान अशी तळून घ्यायची. बघा किती टम्म फुगलेली आहे आणि पुरी भरपूर वेळ अशीच राहते. आता श्रीखंड बनवून घेऊया. आता बऱ्याच ठिकाणी पाडव्याला श्रीखंडच बनवलं जातं. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुमच्या इथे पाडव्याला काय बनवलं जातं ते, कारण होळीला तर सगळीकडे पोळ्या होतात, त्यामुळे पाडव्याला श्रीखंड आणि पुरीचाच बेत असतो. तर या ठिकाणी मी घरात लावलेलं अर्धा किलो दुधाचं दही घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधाचं मी दही लावून घेतलं होतं, ते दही मी या ठिकाणी घेतलेलं आहे.
आता बरेच लोक काय करतात, चक्का बनवताना त्यावरती वजन वगैरे ठेवून किंवा त्याला टांगून 2-4 तास तसंच ठेवून देतात, त्यामुळे आपला चक्का हा आंबट होतो. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर अशा पद्धतीने मी जे तुम्हाला दाखवत आहे रुमालाने आपल्याला होईल तेवढं जमेल तेवढं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एकदा खोलून बघूया. तर हे बघा, साईडचा चक्का हा आपला एकदम ड्राय असा झालेला आहे आणि मधला जो चक्का आहे ना तो आणखी ओला आहे. तर आता काय करायचं, हे संपूर्ण आपल्याला पुन्हा एकदा एकत्रित करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पुन्हा याची पुरसुंडी बांधून पिळून घ्यायचं आहे. तर बघा, पुन्हा पाणी निघलेलं आहे. आता तुम्हाला हवं तर याच्यावरती वजन ठेवून 10-15 मिनटं तुम्ही असंच ठेवू शकता. पण बघू शकता आपला चक्का हा इथे एकदम कोरडा झालेला आहे. तर हे बघा, चक्का कोरडा बनून तयार झालेला आहे. आता या ठिकाणी मी एकदम एक छोटी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 विलायच्या घालते. आता तुम्हाला हवा तो फ्लेवर तुम्ही इथे ॲड करू शकता. तर बघा, साखर मी वाटून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने चक्का बनवल्यामुळे आपलं दही हे आंबट नाही, त्यामुळे साखरेचाही आपण कमी वापर करणार आहोत. तर बघा, साखर अशी छान बारीकसरच वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटलं त्यात काही कण आहेत तर तुम्ही ती चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा, एकदम सगळी साखर न टाकता 3 ते 4 चमचे फक्त मी साखर याच्यामध्ये वापरलेली आहे. आता आपल्याला एखाद्या विस्कर किंवा एखाद्या चमच्याच्या सहाय्याने हा चक्का आणि ही साखर पूर्णतः एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान असं त्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं श्रीखंड एकदम मौसूद बनून तयार होतं. 4 ते 5 मिनटं फेटल्याच्या नंतर हे बघू शकता तुम्ही, आपलं श्रीखंड बनवून या ठिकाणी तयार झालेलं आहे. किंवा तुम्ही त्याला प्लेन श्रीखंड बेससुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जर कुठला फ्लेवर वगैरे ॲड करायचा असेल तर या स्टेजला तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. आता काही काजू बदामाचे काप मी त्याच्यावरती घातलेले आहे. आता डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. डाळीमध्ये थोडंसं मीठ, हळद आणि हिंग ह्या स्टेजला घालायचं, जेणेकरून आपल्या डाळीची चव खूप छान येते. आणि थोडंसं तेल घालायचं आहे आणि डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण काजू पनीरसाठी मसाला काढून घेऊया. मसाल्यामध्ये 1 टोमॅटो, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा धने, अर्धी वाटी खोबरं किंवा ओलं खोबरं, 1 चमचा खसखस आणि 10-12 काजू असे मी भिजवून घेतलेले आहेत ते घेतले. 1 इंच आल्याचा तुकडा आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही थाळी कांदा लसूण विरहित आहे. जर तुम्हाला कांदा लसूण वापरायचा असेल तर 5-6 लसणाच्या पाकळ्या व 1 कांदा घ्या. छान हे सर्व भाजून घ्या आणि भाजून थंड करून वाटून घ्यायचं. या ठिकाणी अर्धी वाटी काजू अशा पद्धतीने मी 2 फाका करून भिजवून घेतलेले आहे अर्धा एक तास आणि पनीरही तळून घेतलेलं आहे. कढईमध्ये 1 ते 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. तेल छान गरम झालं की लगेचच त्यामध्ये वाटून घेतलेला संपूर्ण मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे.
मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान चव येते. आता ह्या स्टेजला आपण 1 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट पावडर, सोबतच त्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कांदा लसूण खात असाल तर तो मसालासुद्धा घालू शकता. पण आता तुम्हाला जर हा किचन किंग मसाला, गरम मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही 1.5 चमचा मालवणी मसाला वापरू शकता. पुन्हा एकदा मसाले छान परतून घ्यायचे. गरजेप्रमाणे भाजीमध्ये कोमट पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीची चव ही छानच राहते. मसाले संपूर्ण एकजीव करायचे. रश्श्याच्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. छान एकदा उकळी आली की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेले काजू आणि तळलेलं पनीर घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा हलवून मीठ वगैरे या ठिकाणी चेक करून घ्यायचं आणि आपल्याला 3 ते 4 मिनटं भाजी छान एकदा शिजून द्यायची आहे. कमी गॅसवरती आपली भाजी छान तेल पण सुटतं आणि आपले काजू पनीर पण छान शिजून तयार होतात. हे बघा, या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. सुरुवातीला तुम्हाला ही थोडीशी पातळसर वाटेल, पण याच्यामध्ये काजू वाटलेले असल्यामुळे ही भाजी थोड्या वेळाने घट्टच होणार आहे. आता वरणाला फोडणी देऊन घेऊया. 1 चमचा तेलामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता घातला. लसूण घालायचा नाही, आवडत असल्यास घालू शकता. आता शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. छान एकदा हलवून घ्यायचं, गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर वरून घ्यायची. आपली डाळ आणि भात दोन्हीसुद्धा तयार झालेला आहे. आता भज्याची तयारी करू. कांदा भजे तर प्रत्येकजण बनवतच व बटाट्याचे भजे सोडून आपण म्हटलं वेगळं काहीतरी बनवूया, म्हणून या ठिकाणी मी कोबीचे भजे बनवलेले आहेत. एक वाटी कोबी घ्यायचा, त्यात थोडासा कुस्करलेला ओवा, अर्धा चमचा हळद, 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे कापून किंवा तुम्ही वाटून घालू शकता. अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं. सुरुवातीला हे असंच कोरडं मिक्स करायचं, नंतर 1 ते 2 चमचे पाणी घालून एकजीव करून घ्यायचं. आता भज्यामध्ये तुम्हाला जर पाण्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही हे सर्व मिश्रण आधीच मिक्स करून नंतर ते कोबीला पाणी सुटतं त्यामुळे त्यातच मळून घेऊ शकता. पण मी लगेच तळत असल्यामुळे थोडंसं पाणी घातलंय. आता पुऱ्या तळलेल्या तेलामध्येच पापड काढून घ्यायचे आणि लगेचच आपले भजेही या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. खूप खमंग आणि खुसखुशीत हे भजे होतात, सोडा वापरायची सुद्धा गरज पडत नाही आणि थोडेसे वेगळ्या चवीचे आहेत, त्यामुळे सर्वांनाच आवडणारे आहेत. मीडियम गॅसवरती आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला कोबी शिजला जातो आणि भजेही छान फ्राय होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने भजे तळून झालेले आहेत. आता एक आंबट गोड अशा चवीची कैरीची चटणी बनवून घेऊया. अर्धी वाटी कैरीच्या फोडी घेतल्या, चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घातलं, पाव वाटी खोबऱ्याचा किंवा ओल्या नारळाचा वापर करायचा आहे.
तिखटच्या चवीनुसार 4 ते 5 हिरव्या मिरच्या, सोबतच एकदम पाव चमचा असं जिरं आणि 1 चमचा त्याच्यामध्ये साखर, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता आपल्याला हे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही चटणीसुद्धा तयार झाली. आता कोशिंबीर करून घेऊया. काकडी किसून घ्यायची, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, 1 चमचा साखर, कोथिंबीर घालायची आणि तुमच्याकडे असेल किंवा आवडत असल्यास डाळिंबाचे दाणे घालू शकता, जेणेकरून ही दिसायला छान दिसते. आणि मीठ ताट वाढताना त्याच्यामध्ये घ्यायचे आहे. तर चला मग ताट वाढून घेऊया. सुरुवातीला लिंबू ठेवलं आणि त्याचबरोबर आपण बनवून घेतलेली कोशिंबीर, कैरीची चटणी ठेवलेली आहे. ही थाळी संपूर्णतः कांदा लसूण विरहित आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा असेल तर तशीसुद्धा ही तुम्ही बनवू शकता. कैरीची चटणी घेतली, छान असं मस्तपैकी श्रीखंड घेतलं, एकदम चमचमीत अशी कोबी पनीरची भाजी घेतलेली आहे. सोबतच कोबीचे भजे या ठिकाणी घेतलेले आहेत. भात घेतला, वरती वरण टाकलं आणि त्याच्यावरती मस्त तुपाची धार सोडली. पनीर काजूची भाजी खूपच छान होते. बघा आता ती घट्ट झालेली आहे. सोबतच पापड ठेवला आणि पुऱ्या घेतल्या. तुम्हाला आपली ही मराठमोळी थाळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या पाडव्याला तुमचा काय बेत आहे किंवा तुमच्याकडं काय बनवलं जातं तेही मला कमेंट करून सांगा. रेसिपी जराही आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. पाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा.